ते वंदनीय डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आजच्या या प्रसंगी चलो बुद्ध की ओर हा महासंदेश घेऊन या भारतामध्ये बौद्ध धम्माचा प्रसार आणि प्रसार करत निघणारे आदरणीय DS Narsinge sir, Texas दादा गायकवाड, या विचारपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र गौतमजी काळे, प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे, तसेच अनिल शिरशे, आमच्या भगिनी काळेताई व उपस्थित मंचावर सर्व सन्माननीय सदस्य, भीमशक्तीचे मुखेड तालुका अध्यक्ष आकाशजी कांबळे, माझ्यासोबत आलेले माझे सहकारी मित्र संजय महाराज किरजोळेकर, तसेच ढवळे पाटोदेकर आणि उपस्थित जन हो, आज हा कार्यक्रम या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे जयंतीचा कार्यक्रम आकाश कांबळे यांनी घडवून आणला आणि तुम्हा आम्हाला आदरणीय नरसिंगे सरांच्या माध्यमातून अण्णाभाऊ आपल्याला ऐकायला मिळाले आहेत. तसेच टेक्सास दादा गायक यांनी जी तळमळीनं, ज्या विचारानं आणि तेवढ्याच पोटतिडकीनं नरसिंगे सरांनी आपला विचार या ठिकाणी मांडला, ते खरोखरच तुम्हाला आम्हाला चिंतन करायला लावणारा विचार आहे. तुम्ही आम्ही जसे की बौद्ध आणि मातंग हे एकच आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्या प्रत्येक वार्डातून जसं बाबासाहेबांची आपण जयंती साजरी करतो तसे आपण अण्णाभाऊंची जयंती साजरी करावी आणि ही अपेक्षा आपण घेऊन काम करूया. आणि बाबासाहेबांना अपेक्षित असलेला समाज घडवण्याचं काम ही जी मंडळी करत आहे त्यांच्या सुरात सुरी मिसळून तुम्ही आम्ही काम करणं काळाची गरज आहे. आणि तुम्हाला आम्हाला आज म्हणजे ह्या चळवळीपासून दूर नेण्याचं काम संघ करत आहे, या संघापासून तुम्ही आम्ही सावध राहिलं पाहिजे. अण्णाभाऊ साठेंना अपेक्षित असलेला समाज आपण निर्माण करण्याचं काम करूया आणि चलो बुद्ध की ओर हा नारा घेऊन DS Narsinge sir जात आहेत. मी स्मृतिशेष आदरणीय जे दादा यांचं सुद्धा त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. जे दादांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे काम हाती घेतलं होतं, पण त्यांना खूप काम करता आलं असतं, पण काळाच्या आड त्यांना ते काम करता आलं नाही आणि म्हणून जे दादांच्या विचारांना सुद्धा आम्ही नमन करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमा झालात आणि हे कार्यक्रम जे घडवून आणला आमचे आकाश कांबळे त्यांच्याही त्यांच्या टीमचे मनापासून आभार मानतो. आमचे नेते आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या भीमशक्तीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं आहे की आपण आपल्या प्रत्येक तालुक्यामध्ये अण्णाभाऊ साठेंची जयंती आपण मोठ्या प्रमाणात साजरी करा. अण्णाभाऊ हे आपले आहे हे समजून घ्या आणि त्या विचारानुसार आपण काम करत राहा. आणि त्याचाच एक भाग म्हणून आकाश कांबळे यांनी या ठिकाणी असा सुंदर कार्यक्रम घडवून आणला. त्यांचे व त्यांच्या टीमचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.